मध्यप्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची विनोद अग्रवाल यांनी घेतली भेट. सीमेला लागून असलेल्या वैनगंगा नदीवर होणाऱ्या डांगोर्ली बॅरेज आणि रजेगाव येथे बाघ नदीवर होणाऱ्या बलून बॅरेज संदर्भात चर्चा. मध्यप्रदेशातील लांजी येथे एका कार्यक्रमासाठी जाण्यासाठी मुख्यमंत्री मोहन यादव हे गोंदिया येथील बिरसी विमानतळावर जात असताना यावेळी आमदार विनोद अग्रवाल यांनी त्यांचे स्वागत करून विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी त्यांच्यासह मध्यप्रदेशचे शिक्षण व परिवहन मंत्री उदयप्रताप सिंह उपस्थित होते. यावेळी आ. विनोद अग्रवाल यांनी मध्यप्रदेश सीमेला लागून असलेल्या वैनगंगा नदीवर होणाऱ्या डांगोर्ली बॅरेज आणि रजेगाव येथे बाघ नदीवर होणाऱ्या बलून बॅरेज संदर्भात चर्चा केली. मध्यप्रदेशसह या भागाचे रोटी बेटीचे नाते आहे. दोन्ही राज्यांच्या सीमेला लागून शेतशिवार आहेत. या बॅरेजच्या बांधकामामुळे दोन्ही राज्यांतील सीमेलगतच्या शेतकरी व नागरिकांना पिण्याच्या पाण्यासह सिंचनाच्या सुविधा उपलब्ध होतील, असे सांगितले. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांची दखल घेत यात मध्यप्रदेश सरकारची भूमिका सकारात्मक असेल आणि लवकरात लवकर हे काम सुरू होईल, असा विश्वास व्यक्त केला.